काय कशाची कमी असावी गुणधर्माची खानच मंगती, काय कशाची कमी असावी गुणधर्माची खानच मंगती, चहूकडे उभ्या असते प्रभू आज्ञेची वाट पाहती, प्रभू आज्ञेची वाट पाहती. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तसे तर आपल्या भारतीय संस्कृतीमधील सर्वच सण आपल्याला आनंद देऊन जाणारे आहेत, पण यात्रा यात्रा हे सर्व धर्मात सर्व पंथात देवस्थानाच्या ठिकाणी भरल्या जाणारी ही यात्रा आहे. आणि यात्रा म्हणजे या आध्यात्मिक क्षेत्रात या यात्रेचं या जत्रेचं खूप महत्त्व असतं. ही यात्रा म्हणजे हे एकमेकासोबत एकमेकाला घेऊन जाणे हेच या यात्रेचं वैशिष्ट्य असतं. या यात्रेमध्ये हे यात्रेकरू आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन चालत असतात, कोणी मागे किंवा कोणी पुढे नसतो. आणि या आध्यात्मिकतेच्या या यात्रेत या जत्रेमध्ये ना कोणी लहान कोणी मोठा कोणी थोर हा गरीब हा श्रीमंत असा मतभेद नसतो. यात भावना फक्त एकच असते या यात्रेकरू या यात्रेकरूमध्ये की आपण त्या परमेश्वराच्या भेटीला जाणार आहोत, आपल्याला तो परमेश्वर भेटणार आहे. जरी या यात्रेमध्ये आपल्याला खाऊ भेटत असते, वेगवेगळ्या दुकानामध्ये वेगवेगळ्या प्रकारे व्यापारी आलेले असतात, सगळीकडे आनंदाचा धमाकूळ वाढलेला असतो. अशा या यात्रेच्या यात्रेमध्ये प्रत्येक माणसाला ती आनंद देऊन जाणारी आहे. पण त्याच आनंदामध्ये जर आध्यात्मिकतेची जोड जर भरली ना, त्यात अजूनच आनंद भरला जातो. या यात्रेमध्ये आपण जात असताना आपल्याला किती फायदे होतात पहा ना. आपल्याला वासनिकाची भेट होते, आपल्याला त्या परमेश्वराची भेट होते, आपल्याला ते प्रसाद करण्याची भेट होते. या यात्रेमध्ये आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला भेटत असतो. आशा असते त्या परमेश्वराला भेटण्याची, पण त्या परमेश्वराने आपल्याला जो आचार सांगितलेला आहे ना, त्या आचारामध्ये स्वामींनी भेटीचं महत्त्व सांगितलेलं आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला आपले ज्ञानवंत असणारे ते साधू संत जे परमेश्वराचे ज्ञान ज्याच्या हृदयात आहेत ते भज्यपूज्य असणारे संत जेव्हा आपल्याला भेटतात ना, तेव्हा आपल्याला आनंद होतो, आपल्या मनाला एक खोलपर्यंत शांती मिळालेली असते. आणि असा आनंद, असा हा उत्साह आपल्याला यात्रेच्या माध्यमातून मिळालेला असतो.
ही यात्रा, ह्या आध्यात्मिकतेची यात्रा खूप महत्त्वाची आहे. या यात्रेत माणूस माणसाला भेटत असतो. या यात्रेमध्ये प्रसाद वंदनाचं महत्त्व भेटतं आपल्याला. वासनिक वासनिक म्हणजे ज्याच्या हृदयामध्ये परमेश्वराचं नाम आहे, त्याच्या मुखात तो परमेश्वराचं चिंत, ज्या मुखाने जो परमेश्वराचं चिंतन करतो त्याला वासनिक म्हणावं. त्याला परमेश्वराची अनुसरण्याची वासप आहे, आशा आहे, मनामध्ये अपेक्षा आहे, त्याला वासनिक म्हणतात. आणि अशा या वासनिकाचं भेट आपल्याला त्या परमेश्वराच्या दरबारी या यात्रेच्या निमित्ताने, या जत्रेच्या निमित्ताने भेटत असतो. लहान मुलाचा तर या यात्रेमध्ये कितीतरी आठवणी जपून ठेवण्यासारखी ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये काय भेटत नाही, सर्व काही भेटतं, पण आपल्याला त्याचा लाभ घेता आला पाहिजे. हल्लीमध्ये आत्ता मात्र माणूस माणसाला चांगल्या प्रकारे भेटत नाही. अलीकडे माणसं माणसांना भेटतच नाहीत. असं कधी कधी वाटतं माणसाच्या गर्दीत ना माणूसच शोधताना दिसतात. काय शोधतात? माणूस पण. आपण खूप शोध घेतला आहे, आपला बोध असं हरवला आहे असं आपल्याला वाटत असतं, पण त्या परमेश्वराची भेट तर आपल्याला दुर्मिळ आहेच. पण आता मात्र आपल्याला अशी जेव्हा ते परमेश्वराने जी आपल्याला भेट सांगितलेली आहे ना, आपण भेट घ्यावा, ती भेटसुद्धा आपल्याला आता दुर्मिळ झालेली आहे. आता भेट तशी होत नाही, पण आता भेट होतही असेल पण त्यात ती ओढ नाही. त्या भेटीत त्या नजरेचा धडका होतात, घातक शब्दाचा संघर्ष उभा राहतो. भेटीत संवाद नाही, जिव्हाळा नाही, अर्थता नाही, संस्कार नाही व उद्बोधन नाही, आनंदाचं तरंग नाही. आणि ज्या भेटीत आनंदाचं तरंग निर्माण होतं ना, त्यासाठी आपल्याला धर्मवार्ता करावी लागते, आध्यात्मिक विचाराची विचारसरणी करावी लागते, तेव्हा त्या भेटीमध्ये हे आनंदाचं तरंग हे येऊन जात असतं. असं हे इतकं महत्त्व आपल्या या यात्रेमध्ये आहे. आणि अशीच एक यात्रा झाल्याच्या चैत्र पौर्णिमा झाल्याच्या नंतर आपल्या महानुभाव पंथातील यात्रेला सुरुवात होते. आज कितीतरी स्थानावर, कितीतरी कितीतरी देवस्थानावर आपल्या यात्रा भरल्या जातात, जसं की तांदळवाडी, साडेगाव, डोमेग्राम, लिमगाव. आणि त्याचपैकी एका ठिकाणी यात्रा भरल्या जाते ती म्हणजे श्री क्षेत्र फलटण. पण त्या यात्रेला नाव आहे, त्या यात्रेला काय नाव आहे?
घोड्याची यात्रा. आणि या यात्रेला असे नाव का बरं दिले असेल? या यात्रेला घोड्याची यात्रा म्हणून सुप्रसिद्ध का झाली असेल? त्या मागची एक आख्यायिका आपण या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की या यात्रेला घोड्याची यात्रा असे का म्हटले जाते. जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे, पल फलटण येथे श्री चक्रपाणी महाराजांचं एक चरणांकित महातीर्थाचं स्थान आहे आणि तिथे ही मोठी एक यात्रा भरते आहे. ही आजच नाही तर प्राचीन काळापासून या चैत्र महिन्यात वद्यपंचमीला श्रीकृष्णाची मूर्त पालखीत बसून थाटामाटाने महंत आणि भक्त समुदायासह आणि स्थानिक अधिपतीने पाठवलेली हत्ती, घोडे, वाद वाजंतरी अशा या थाटामाटात मिरवणूक करून याचा छबिना निघण्याची परंपरा पूर्वीपासून आहे. पण ही यात्रा घोड्याची यात्रा म्हणून का बरं याचं नाव का का बरं पडलं असेल? ही यात्रा तर आधी आताच सुरू झालेली नाही तर खूप पूर्वीपासून सुरू झालेली आहे. पण नंतर काही वर्षांनी भगवान श्रीकृष्ण महाराजांनी या या फलटण या नगरीमध्ये एक अशी लीळा केली की ज्या ज्या मागेरायाच्या घाटाने खोली उतरून जेजुरीच्या ज्या चैत्र यात्रेच्या पौर्णिमेला त्या चैत्र पौर्णिमेच्या यात्रेला चाललेली खंडोबाची भाविक भक्त मंडळी फलटण येथील बाबासाहेब मंदिराच्या पाठीमागे बाणगंगेच्या देवळाच्या वाळवंटात मुक्कामास राहिली होती. तेव्हा त्यांच्याबरोबर खंडोबाचे खंडोबाच्या नवसाचा म्हणजेच दीड फूट लांब आणि एक फूट उंच असलेला पितळेचा घोडाही होता. दुसरे दिवशी सकाळी सर्व मंडळी जेजुरीला जाण्यासाठी निघाली होती. तिथे त्या आबासाहेब मंदिराच्या पाठीमागे या भाविक भक्तांनी मुक्काम केलेला होता. तिथे थोड्या वेळ थांबले होते आणि काही दिवसांनी त्यांच्यासोबत त्या खंडोबाच्या नवसाचा दीड फूट लांब आणि एक फूट उंच असा पितळेचा घोडाही होता. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व मंडळी त्या जेजुरीला जाण्यासाठी निघाली, परंतु त्या घोड्याला डोक्यावर घेऊन चालणाऱ्या माणसाला मात्र तो घोडा उचलेना. किती प्रयत्न केला, सर्वांनी प्रयत्न केला होता, पण तो घोडा काही उचलला जाईना. तो उचलण्याचा सर्वांनी प्रयत्न केला, पण ते तो घोडा कोणालाही उचलता आला नाही, तो उचलल्याच गेला नाही आणि सगळ्यांचा नाईलाज झाला. मग गावातील मंडळी जमली. त्यापैकी एक म्हणाला, येथील श्रीकृष्णनाथाची घोड्यावर मर्जी फिरली आहे, म्हणून देवाचा अंगारा आणून घोड्याला लावला.
आणि जयघोष करून तो घोडा उचलला. याप्रमाणे असं करताच केवळ एका छोट्याशा मुलानेच तो सहज उचलून घेतला. तेव्हा तेव्हापासून श्री बाबासाहेब कृष्ण मंदिरात तो घोडा देवापुढे आणून ठेवला होता. आणि तेव्हा ते यात्रेकरू म्हणाले, आम्हाला खंडोबा इथेच भेटला, आम्हाला इथे आमच्या परमेश्वराचं, आमच्या देवाचं इथेच दर्शन झालेलं आहे, असं म्हणून ते परत निघाले होते. फलटणकरांनाही नवल वाटले, पण वरील चमत्कारी घटनेनंतर हा घोडा यात्रेच्या वेळी आता जी यात्रा भरते ना आपल्या आता जी यात्रा असते त्या यात्रामध्ये थाटामाटात जो छबिना काढलेला जातो, या चैत्र महिन्यातील ज्या वाद्यपंचमीला हा जो ही जो यात्रा भरते तेव्हा छबिना निघतो ना, त्या मिरवणुकीमध्ये त्या घोड्याला त्या मिरवणुकीमध्ये त्या पालखीसमोर ते डोक्यावर घेऊन ती चालणे, त्या घोड्याला घोड्याला डोक्यावर घेऊन चालण्याची प्रथा तेव्हापासून चालू झाली. म्हणून या फलटणच्या आसपासचे लोक या यात्रेला घोड्याची यात्रा म्हणू लागले आणि यापूर्वी श्री चक्रपाणी श्रीकृष्ण यात्रा म्हणण्याची ही वहिवाट होती. आणि तेव्हापासून मात्र या यात्रेला चक्रपाणी मा चक्रपाणी श्रीकृष्ण यात्रा ही म्हणण्याची पद्धत मोडून गेली आणि या यात्रेला आता घोड्याची यात्रा म्हणून सुप्रसिद्ध झालेली आहे. अशा प्रकारे असा इतिहास होता, अशी एक आख्यायिका होती जी असा हा अशा ह्या यात्रेचं महत्त्व होतं. कसं वाटलं तुम्हाला ही यात्रेची गोष्ट आणि या यात्रेची माहिती आणि तुम्हाला ही यात्रे या यात्रेला घोड्याची यात्रा का म्हटलं जात होतं हे तुम्हाला आधी माहिती होतं का? हे कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.